पालघर पोलीस दलातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना पोलीस दलामध्ये केलेल्या प्रशंसनीय गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस महासंचालक यांचे पोलीस महासंचालक पदक जाहीर झाले. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत कोळगाव येथील पोलीस परेड मैदानावर ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर पालघर पोलीस दलातील 4 पोलीस अधिकारी अंमलदार यांना पोलीस दलामध्ये केलेल्या प्रशंसनीय गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस महासंचालक यांचे पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात आले. त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक दिनेश तुळशीराम पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र सुभाष शर्मा, पोलीस हवालदार मुदस्सर मुस्ताक दांडेकर, पोलीस हवालदार पराग कमळाकर म्हात्रे यांना पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते सदरचे पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात आले. यावेळी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चारही अधिकारी आणि अंमलदार यांचा गौरव केला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.